वांग्याची झाडी तुम्हाला सांगतो किती मस्तपैकी आली ती, पण काय करायचं आहे ह्याला वेळच्या वेळी खुरपानसुद्धा केलं नाही बघा. हो का, वांगी मोठी जे मोठी लागली ती, पण तोडून वाटा होती असलं काय नाही, नुसती वांग्याची झाडं म्हणून झाडं लावली ती बघा. एवढी तरी काय वांगी घरी सरती ती का बघा, सांगा बरं. हो का, मी भिजवले किती झाडं हिरवीगार झालीत बघा. हो का, ही बघा बरं झाडं किती हिरवीगार झाडं आहे ती. आणि तुम्हाला दाखवतो आपल्या वांग्याला वांगीसुद्धा मोठी लाट लागली ती, तुम्हाला दाखवतो जवळून बघा. हो का, हो का, ही वांग्याची झाडं आहे ती आपली, दोनच ओप आहेत वांग्याचं, पण वांगी बघा हवा झाडातनं दिसत सुद्धा नाही. हो अशी मोठी लाट वांगी आली. हो ही वांगी लय भारी कालवण होते वांग्या झाडांचं, मस्तपैकी कालवण होते. अशी वांगी कुठं सुद्धा मिळत नाही. हो का, कसली वांग आहे बघा. बघा ह्या झाडाला जरा पाणी कमी पडले, ही झाडाला पाणी आहे ती काही झाड आहेत बघा. हो का, आणि लसणाला सुद्धा ह्यांनी पाणी दिलं नाही, लसूण सुद्धा खुरापलं नाही. काय सांगायचं राव, एकट्यानं कुठलं कुठलं करावं. हं? लसूण सुद्धा खुरापलं नाही बघा, तुम्ही दाखवतो. हो का, किती लसणात नाही बघा, लसूण इतका एक नंबर भारी आलता, पण काय करायचं आहे तण इतकं लसूण आता काढाय आलाय, एक पंधरा दिवसात लसूण निघेल बघा. पण काय करायचं, ह्यातलं तण काढलं नाही, तण काढलं नसल्यामुळे लसूण बघा नरमाट आलाय. काय करायचं, नरमाट लसूण आलाय. हं? म्हणजे त्या पूजाचं घरी ध्यान नाही, खुरपून काढून लसूण टकाटक ठेवावं असलं काय नाही, तिला फक्त लिहायला झालं पाहिजे आणि खायला झालं पाहिजे आणि दुसऱ्याची मापं काढायला झाली पाहिजे. मापं काढून कसं होईल सांगा बरं तुम्ही. ही लसूण इतका भारी आज बघताय तुम्ही, पाचशे ते सहाशे रुपये किलो लसूण आहे. ही देशी लसूण आहे मित्रांनो, ही काय जंबूशेरी लसूण नाही, देशी लसूण आहे. पण देशी लसणाचं सुद्धा वाटोळं ह्यानी केलं आहे का, तर खुराप नाही इदमान. मी पाणी देतोय पण पाणी देऊन काय करायचं, खुरापलं पाहिजे नाही. मेथीचा उपासाचा जळून गेलाय राव. आणि ही सुबाबळी झाड आहे मित्रांनो, ही सुबाबळी झाड असतं, ह्याला शेळ्या आवडीने खातात, पण आता सुबाबळी झाड पण कमी झाली ती बघा. तुम्हाला वांग बघायचं असलं, हे बघा ही वांग केवढं मोठं वांग आले बघा हो मित्रांनो. हो असली मोठी सुद्धा वांगी तोडून नेली नाही. काय करायचं, सगळं सांगावं लागतंय, सगळं सांग कमी झाली. आणि ही आपली पिपरण आहे, पिपरणीची सावलीसुद्धा मस्तपैकी होती बघा. आजकाल म्हणते ते ना झाडं पाहिजे, झाडाशिवाय आहे काय हो? झाडं आहे तर आपण आहे. आजकाल झाडं नसेल तर काय हो, इतका उन्हाळा पडलाय, तापमान इतकं वाढलंय की झाडं बघायला मिळेना. दोस्तानो, काय पण करा, झाडं भरपूर लावा. झाडं चांगली आली तर आपल्याला ऑक्सिजन मिळेल. झाडाखाली आल्यावर इतकं बरं वाटतंय. डेरा पाहिजे एक पाण्याचा झाडाखाली. आणि कुठलाही माणूस जरी वाटेने चालला तर ह्या झाडाखाली बसतोय बघा. फक्त पाण्याची सोय करायला पाहिजे. म्हणजे झाडाखाली इतकं मस्त वाटतंय की बोलायचं काम नाही. या पूजाने घरात काय केलंय, खेळ लावलाय. कसं तरी भावांना आता अर्धा तोळा आणलाय, घालायचं सोडलंय आणि सरळ फेकून दिलं. म्हणजे तिला काहीतरी वाटायला पाहिजे. आज बघताय आपण किती तोळा महाग झालाय, जवळजवळ ब्याण्णव ते चौऱ्याण्णव हजारापर्यंत गेले. आजकाल मिळेना आणि हिनं थाट मांडलाय. हिच्या आईवडिलाकडं फुटका मनी मिळत नव्हता. हे तर कसं तरी आपलं बजेटमध्ये बसवून उसणं पासणं पैसे घेऊन आणलंय, तरी ती फेकून दिले. म्हणजे घोड्याला पाण्यावर नेलं तर घोडं पाणीच पित नाही, त्या पाण्यात लात घालते. असली वस्तुस्थिती झाली आहे बघा. वांग्याला पाणी द्याय नको, लसणाला पाणी द्याय नको, खुरपाय नको, नुसतं आयतं खायला पाहिजे. अगं किती दिवस तू आयतं खाणार, एक दिवस पश्चाताप होणार.